सोलापूर महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त आयोजित उमंग दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देत अधिकारी कर्मचारी यांनी धरलाय सूर तालावर ठेका.
एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन तसेच महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्ताने गुरुवारी हुतात्मा स्मृती मंदिर येथे महानगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी उमंग दोन हजार पंचवीस या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे यांच्या हस्ते अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची प्रस्तावना अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केली. त्यानंतर कार्यक्रमाद्वारे महानगरपालिकेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी समूह नृत्य, सोलो गायन, काव्यवाचन, सोलो डान्स, समूह गायन, वाद्यवादन आदींचे सादरीकरण केले. याप्रसंगी अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी स्वलिखित गझल सादर करून उपस्थितांची मने जिंकली. त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त रवी पवार, मुख्य लेखाधिकारी रत्नराज जवळगेकर यांनी सोलो गायन सादरीकरण केले. त्यानंतर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या स्पर्धकांना बक्षीस वितरण केले. त्यानंतर जागतिक वसुंधरा दिनानिमित्त भव्य चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या, त्याचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन तसेच महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्ताने शुभेच्छा दिल्या. तसेच उमंग दोन हजार पंचवीस या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी केले, तर सूत्रसंचालन बळवंत जोशी यांनी केले. रजाक पेंडारी, समीर मुलाणी, स्वप्नील सोलनकर, अक्षय मोरे, सतीश चौगुले, किरण जगताळे, अंजली काकडे, गणेश बिराजदार यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त किरणकुमार मोरे, मुख्य लेखाधिकारी रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक नगररचना संचालक मनीष भिष्णूरकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त पंडित, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.